कोगनोळी जवळ टोलनाक्याजवळ बोलेरो पिकअप पलटी, दोघे गंभीर जखमी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर सकाळी अपघात, रस्ते रंगकामाची मशिनरी रस्त्यावर विखुरली. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरील टोलनाका परिसरात बोलेरो पिकअप चारचाकी वाहन पलटी होऊन दोन कामगार गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी ता. 2 सकाळी 10च्या सुमारास घडली. अपघातामुळे काही काळ वाहतुकीत अडथळा निर्माण झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार, राष्ट्रीय महामार्गावर पांढरे पट्टे मारण्याचे काम करणारी मशिनरी घेऊन बोलेरो पिकअप निपाणीहून कोल्हापूरच्या दिशेने जात होती. कोगनोळी टोलनाक्याजवळ पोहोचताच चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि गाडी टोलनाक्याच्या अगदी जवळ पलटी झाली. या अपघातात राजस्थान येथून कामासाठी आलेले दीपक चौधरी व दिनेश घाट हे दोघे गंभीर जखमी झाले. टोलनाका कर्मचारी उत्तम पाटील व संतोष दाभाडे यांनी तात्काळ मदतकार्य करत जखमींना कागल येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवले. वाहनात चालकासह एकूण चार कामगार होते. त्यापैकी दोघांना गंभीर दुखापत झाली असून उर्वरितांना किरकोळ मार लागला आहे. अपघातामुळे वाहनातील रंगकामाची मशिनरी रस्त्यावर होऊन विखुरली. या घटनेत वाहन व मशिनरीचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.